नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, इथं मुगाची डाळ घेतलेली अगदी एक वाटी आणि तिला कमीत कमी एक तासभर भिजवली. मग मुगाच्या डाळीत असं पाणी ओतून भिजून तर घ्या, पाहूया आपण काय होतंय. आता ती डाळ अगदी छान पद्धतीने भिजलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. 2 मिरच्या टाकल्या तिथं, जास्तही नाही. इथं टाकली मी जिरी अर्धा चमचा, थोडीशी हळद. आता माझ्या का आलं नाही पण आलंसुद्धा टाकू शकता. अर्धा चमचा धना पावडर टाकलेली बघा. आणि आता आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. चला आता ह्या डाळीचं काय बनवायचं तुम्हालाही प्रश्न पडला असेल. चला आता डाळ वाटून घेऊया. डाळ वाटून झालेली आहे आपली. इथं मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यात टाकल्यात 2 चमचे धने. धने अगदी खरपूस भाजून घ्यायच्यात बघा. तवा तर आपला गरम झालेला आहे पण मी हातानेच हलवणार आहे बघा, कारण की कसं आहे हाताने हलवायची चटका काय एवढा लागत नाही, कारण की गावच्या म्हणतात ना, गावाकडे असल्यावर चुलीपाशी स्वयंपाक करताना चटके असे भरपूर लागतात आणि ती सोसायची तेवढी ताकद असते गावच्या बायांची. मग हे बघा धने आणि हावरी तीळ अगदी मस्त भाजून झाले, खमंग त्याचा वास बी सुटलेला आहे. हे बघा किती छान, अगदी शेवटपर्यंत मी त्याला काय कलथा लावला नाही, पण ते खरपूस भाजलेत बरं का. आता हे आपण पूर्ण असे काढून घेऊया आणि त्याच्यात काय तेल वगैरे टाकलं नाही आहे मी, तसेच हे केलं. इथं टाकलं आहे थोडंसं खोबरं, खोबरं चिरून घेतलं आहे अगदी छान पद्धतीने आणि याला नकळत तेल सोडणार आहे, कारण की आपलं खोबरं हे भाजायला पाहिजे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नक्की काय बनवायचे, पण ही रेसिपी अगदी तुम्ही कधीच खाल्ली नसेल आणि अशी बनवली नसेल, अशी बनवून खाल्ली का मला नक्कीच सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. इथं थोडेसे शेंगदाणे टाकलेत आणि एक लसणाची कांडी तीसुद्धा टाकून दिली बघा मी. अगदी छान पद्धतीने हे परतून घ्यायचे आपल्याला, अगदी मस्त भाजून झालं पाहिजे, अगं एकदम छान भाजले. आता हेही आपण काढून घेऊया याच्यात.
आणि मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि पुढेही बघा. इथं कोथिंबीर टाकली. आजचा व्हिडिओ हा कसा आहे, खूपच नवीन आहे, खूपच युनिक आहे. तुम्ही मला सांगा असा तुम्ही केली का खाल्ली का रेसिपी. इथं मी जिरी टाकते वाटणाला बघा, आणि त्याच्यातसुद्धा जिरी टाकली होती वाटायला डाळीला. हे बघा डाळ तर आपली पूर्ण वाटून झाली. चला मग ही काढून घेऊया, कारण की आपल्याला त्याच्यात वाटायचा आहे मसाला. आणि ही मुगाची डाळ म्हणजे खूपच सुंदर. कोणताही पदार्थ केला की तोंडाला एक चवच येते त्याने. अगदी पुसून संपूर्ण डाळ घ्यायची आपली, कारण की आपल्याला काय त्या मिक्सरच्या बाउलमध्ये पाणी वगैरे ओतायचं नाही आहे. चला आता त्याच्यातच आपण वाटण वाटून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी ही, त्याला काय एवढं लागत नाही काय नाही बघा. अगदी आपल्या गावच्या पद्धतीने वाटण वाटून झाले तेही काढून घेऊया. अगदी बारीक वाटले मस्तपैकी. आणि धने टाकले भाजून आणि तीळ आणि ती जिरी, त्याचा अगदी खमंग असा वास सुटलाय बघा. चला आता हेही काढून घेऊ आपण. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला कळेल की ही नवीन रेसिपी कोणती येते. अहो मोठे काय अगदी लहानसुद्धा सगळे आवडीने खाऊ शकणार. ज्याला नाही आवडत ती रेसिपी तो सुद्धा खाऊ शकणार. एवढी छान, तुम्ही करता करताच खाणार ती. चला मग आता याच्यात मसाले टाकू. इथं टाकलाय कांदा लसूण मसाला थोडासा बघा. आता मी टाकते बेडकी मिरची पावडर, त्याने खूप छान रंग येतो. थोडीशी हळद, धना पावडर अर्धा चमचा, घरचा थोडासा मसाला आहे. आणि इथं टाकणार आहे आता मटण मसाला. याच्या विरहित मी कोणतेही मसाले टाकणार नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तुमच्या आवडीने घालायच्यात तर तुम्ही घालू शकता. आता टाकलं इथं चवीपुरतं मीठ, कारण की त्याच्यात बी मीठ टाकलेले आपल्याला याच्यात बी टाकायचे. चवीपुरतं टाका.
मिठाचं प्रमाण अजिबात कमी जास्त व्हायला नाही पाहिजे बघा, सारखं झालं पाहिजे. इथं घेतल्यात भेंड्या, भेंड्या अगदी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत ह्या. चला मग आता भेंडी चिरायची. आता तुम्हालाही प्रश्न पडला, ही भेंडी आहे पण ह्या भेंडीला एवढं सामान का? बघा तर खरं कशी होती ही भेंडी. आता आपण ही भेंडी दोन प्रकारे सुद्धा चिरू शकतो. हे बघा, इथं मी वांग्यासारखी सुद्धा चिरून घेणार आहे. वांग्याच्या जशा चार खापा करतो तशा, म्हणजे तुम्हाला जसे आवडन तशा पद्धतीने तुम्ही चिरू शकता. आता इथं घेणार आहे उभा एक कट मारून. आता मी संपूर्ण उभा कट मारूनच घेणार आहे बघा ह्या भेंडीला. अगदी खोलवर चिरायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपली भेंडी चिरून घ्यायची संपूर्ण. अहो तोंडात घातलं तर तुम्ही काय म्हणसाल, वा किती सुंदर अशी ही रेसिपी होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण भेंड्या चिरून घ्यायच्या. आणि भेंडी बी अगदी कवळी कवळी आहे बरं का. हो का, संपूर्ण भेंडी आपली चिरून झालेली आहे मस्तपैकी आणि खूप कवळी लसलशीत भेंडी आहे. आणि ह्या रेसिपीला अशी कवळी लसलशीतच भेंडी टाकते. आता हे पूर्ण हा मसाला वगैरे टाकलेला आपण ते पूर्ण मिक्स करून घेऊया हा वाटण. हे बघा, पाणी बिणी काही यूज करायचं नाही आपल्याला याला. पूर्ण वाटण आपण मिक्स करून अगदी चांगला एक जीव करून घेऊया त्याचा, हो का. आणि आता आपण करूया भरायला सुरुवात. पाहता करा आता मी कशी भरते, अगदी दाबून भरायचे म्हणतात ना, एकदम दाबून अगदी त्याच्यात अगदी पूर्ण मसाला बसला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचे. हे बघा किती सुंदर दाबून भरलेली आहे मी ही भेंडी, वाटती ना छान. आणि मला सांगा, अशी भेंडी का नाही कोणाला आवडणार? अहो सगळी आवडीने खाणार. काय माहीत खाता खाता कुणाला वाट्याला बी येते का नाही ही भेंडी. आणि ती अशी होणार बरं का, तुम्ही बघाच पुढे. हे बघा, संपूर्ण भेंडी आपली भरून झालेली आहे आणि आपला मसालाही संपला आहे. चला मग इकडं कढईत तेल ठेवलेलं आहे, कढई बी छान तापली. आता तेल ओतूया आपण त्याच्यात. तुम्हाला हवं तेवढंच तेल वाटू शकतात, असंही नाही की जास्त वतावं. आणि मी बी सुद्धा मापात टाकलं आहे बघा. आता ती डाळ आणि ही भेंडी, वाटलेली डाळ त्याला अगदी छान पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची. तुम्हाला जर वाटलं ना बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन पीठ टाकू शकता, पण बेसन पीठ न घालता अशी केली की ती अगदी म्हणतात ना अगदी कुरकुरीत होणार.
भेंडी रोल आजची ही भरलेले भेंडी रोल तुम्हाला कसे वाटलेत नक्कीच तुम्ही मला सांगा. बघा हे आपले फ्रेंच रोल कसे असतात अगदी त्या टाईप. हे बघा असं लावून असं हातावर जरा खालवर करून घ्यायचं म्हणजे ते चिकटलं जातं आणि खरंच खूप छान खूप छान होतात. मग मला सांगा तुम्ही अशा पद्धतीने अशी कधी ही रेसिपी खाल्ली आहे का, का बनवली का तुम्ही? नक्की एकदा अशा पद्धतीने तुम्ही पहा करून. हे बघा किती छान वाटते का नाही, की असं नाही त्याला संपूर्णच लागलं पाहिजे, अगदी थोडं थोडं लागलं तरी काय प्रॉब्लेम नाही. बघा किती सुंदर वाटते का नाही छान. भरलेल्या भेंडीचे रोल तुम्हाला कसे वाटले ह्या डाळीत? तेल तापले का आपण पाहूया. तेल अगदी छान तापले. चला मग देऊया सोडून. अगदी मस्त तापले बरं का तेल. आणि कधीतरी वेगळी भेंडी करा अशी की खूप आवडीने खाणार हो. तीच तीच भेंडी खाऊन कंटाळा येतो तुम्हाला, कोणाला बी कंटाळा येतो, काहीतरी वेगळी. आणि अशी भेंडी करून बघा शिल्लकच राहणार नाहीये. संपूर्ण हे भरलेले रोल, भेंडी रोल हे मी त्याच्यात टाकलेले. मसाला भेंडी रोल आजचे कसे वाटलेत बघा, किती सुंदर कलर आलाय आणि एकदम कुरकुरीत, अगदी कलर बी मस्त दिसतोय. खाणारे तर अगदी बोटं चाटत राहणार हा. अशी सुंदर एकदा खाल्ली तर तुम्ही सारखे करणार अशी. बघा किती सुंदर कलर आलाय.
मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटले, एवढी छान ती दिसत होती. आणि तुम्हाला सांगू का, कढईतून काढल्या काढल्या माझ्या मुलाने तर नक्कीच एक उचलली आणि खाल्ली लगेच, की त्यालाही वाटलं होतं कधी मी खातोय. अशी चमचमीत मस्तपैकी हे भेंडी रोल तुम्हाला कसे वाटले मैत्रिणींनो, नक्कीच मला सांगा. चला आता दुसरे बी टाकून घेऊया आपण पटापट, आणि अगदी पटापट होतात. फक्त आपल्याला काय आहे, भेंडी चिरायला थोडासा टाईम लागतो, एवढंच होतं, बाकी नाही टाईम लागत त्याला. बघा मैत्रिणींनो, कशी वाटले तुम्हाला आजची ही भेंडी रोल? वाटतात ना छान? बघा किती सुंदर अगदी खुसखुशीत झालेत. चला मग उद्या भेटूया, बाय.